आपल्याकडे भ्रमंतीची परंपरा नव्हती असे अनेकांना वाटते. ट्रॅव्हलिंग किंवा सोलो ट्रॅव्हलिंग जर आत्ता आपल्याकडे ट्रेंडिंगमध्ये आला आहे असं वाटत असेल तर तुम्ही चुकीचे आहात. कारण पूर्वी ऋषीमुनींची तीर्थयात्रा, मुस्लिम धर्मियांसाठी मक्का, ख्रिश्चन धर्मियांसाठी जेरुसलेम, ब्रह्मचारी यात्रा, वयस्कर लोक आपले घर आणि गाव सोडून वनांमध्ये निघून जात होते, ते वानप्रस्थाश्रम. लग्नानंतर स्त्री डोली किंवा पालखीत बसून आपले घर आणि गाव सोडून नवीन घरी गावात जात होती. ही पण एक यात्राच होती ना. आदिशंकराचार्यांनी चार दिशांना मठ स्थापन केले याच उद्देशाने की सामान्य माणूस, प्रजा ही प्रवास यात्रा, देशाटन, भ्रमण करील. त्या काळी राजा राज्य विस्तारासाठी तर व्यापारी व्यापार विस्तारासाठी, संन्यासी सगळं सोडून एकटे प्रवास करायचे. आदिशंकराचार्यांनी चार दिशांना मठ स्थापन करून लोकांना यात्रेसाठी आवाहन दिले, प्रोत्साहित केले, जेणेकरून लोक आपल्या घराच्या, गावाच्या दैनंदिन जीवनाच्या बाहेर पडतील, यात्रा करतील, नव्या संस्कृती, नव्या भाषा यांच्याशी त्यांचा संपर्क येईल आणि त्याचा अनुभव त्यांना घेता येईल. हे सुंदर विचार आहेत एकटीचासफरनामा या पुस्तकातील आणि आज याच पुस्तकाचा रिव्ह्यू मी करणार आहे. पण त्यापूर्वी नमस्कार, मी sadhanakaspatemahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एकटीचासफरनामा पुस्तकाच्या लेखिका आहेत डॉक्टर राधामंगेशकर आणि पुस्तकाचे प्रकाशक आहेत बुकगंगा प्रकाशन. एकटीचासफरनामा हे एक सुंदर असं प्रवास वर्णन आहे. डॉक्टर राधामंगेशकर यांनी जगभर केलेल्या प्रवासाचं वर्णन या पुस्तकात आहे. मंगेशकर कुटुंबात जन्म घेतलेल्या डॉक्टर राधामंगेशकर यांनी त्यांचे वडील म्हणजे हृदयनाथ मंगेशकर यांच्यासोबत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि त्यांच्या आत्या म्हणजे सर्वांच्या लाडक्या लता दिदी यांच्यासोबत परदेशात प्रवास करण्याची संधी त्यांना मिळाली. कदाचित इथूनच त्यांना प्रवासाची आवड निर्माण झाली. पण याची जाणीव त्यांना प्रकर्षाने तेव्हा झाली जेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की काही दिवस आपण प्रवास नाही केला तर आपल्याला अस्वस्थ फील होतंय. आणि मग त्यांनी ठरवलं की इथून पुढे भ्रमंती करायची, सोलो ट्रॅव्हलिंग करायचं. पण खरं तर तेव्हा एखाद्या भारतीय मुलीने जगभरात सोलो ट्रॅव्हलिंग करणं इतकं सोपं नव्हतं. पण अशा वेळी त्यांचे वडील म्हणजे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी त्यांना विश्वास दिला की होय, तू एकटीने जगभर प्रवास करू शकतेस, मला खात्री आहे की तू एकटी व्यवस्थित प्रवास करशील आणि जग जिंकून परत येशील. वडिलांनी दिलेल्या या विश्वासामुळे त्यांच्या पंखात बळ आलं आणि मग त्यांनी पूर्ण जगभरात भरारी घेतली. सोलो ट्रॅव्हलिंगची सुरुवात त्यांनी भूतानपासून केली. भूतानचा उल्लेख करताना त्या म्हणतात की जगातील सगळ्यात सुंदर देश जर कुठला असेल तर तो भूतान आहे. खजुराहोची अद्वितीय शिल्प आपण सगळ्यांनी बघितलेलीच आहेत, पण या पुस्तकातून त्या शिल्पांकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन गवसतो. ती सृष्टी ती दृष्टी या प्रकरणात त्यांनी या सृष्टीच्या उत्पत्तीच्या अनेक वेगवेगळ्या आणि दुर्मिळ कथा सांगितलेल्या आहेत. यातून त्यांची अभ्यासू वृत्ती दिसून येते. त्या फक्त गायिकाच नाहीत तर तत्वज्ञानाच्या डॉक्टर आहेत. त्याचसोबत हिंदी साहित्यात त्यांनी बी ए केलेलं आहे आणि पुढे पीएच डी ही करत आहेत. हे पुस्तक वाचत असताना प्रत्येक प्रकरणातून लेखिकेच्या अभ्यासू वृत्तीचं दर्शन होत राहतं. एकटीचासफरनामा ती नदी तो पर्वत, ती अलिप्तता तो बाहुबली, ते सगळे सोयरे ही प्रकरणं वाचत असताना अवाक व्हायला होतं. लेखिकेची निरीक्षण क्षमता, संस्कृतीबद्दलचा अभ्यास, निसर्गाबद्दलची माहिती आणि लिखाण मांडण्याचं कौशल्य हे सगळंच अगदी आपल्या विचार करण्याच्या कल्पनाशक्तीच्या पलीकडील एखाद्या विशाल समुद्रासारखं आहे. हे पुस्तक वाचत असताना त्यांच्याकडे असलेल्या ज्ञानभांडाराची प्रचिती येत राहते. रंगराची, खाता रहे मेरा दिल, अस्त्रशस्त्र, मंथन ही प्रकरणं वाचत असताना राधामंगेशकर यांनी अनुभवलेलं विश्व, वेगवेगळे लोक, वेगळी संस्कृती, कला, साहित्य, वास्तू विशारद या सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. पुस्तक वाचत असताना असं वाटतं की आपणच तिथे प्रवास करून आलेलो आहोत. लेखिकेची भाषाशैली लक्षवेधक आहे. पुस्तक वाचत असताना प्रत्येक वळणावर वाचक म्हणून आपण अवाक होत राहतो. त्या एक उत्तम गायिकाच नाही किंवा तत्वज्ञानाच्या डॉक्टरच नाही, तर एक उत्तम लेखिका आहेत हे हे पुस्तक वाचत असताना जाणवत राहतं. त्यांच्या लिखाणात इतकी जादू आहे की त्यांनी पाहिलेलं जग एक वाचक डोळे झाकून पाहू शकतो. ही या पुस्तकाची जमेची बाजू आहे. या पुस्तकातून वाचकाला काय शिकायला मिळेल? सर्वात पहिले प्रवासाची आवड निर्माण होईल. दुसरी गोष्ट म्हणजे माणूस म्हणून विकसित होण्यासाठी प्रवास किती महत्वाचा आहे हे यातून शिकायला मिळतं. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जगाकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आपल्याला सापडतो. प्रत्येक प्रदेश एकमेकांपेक्षा वेगळा का आहे, तिथले लोक, संस्कृती, वेशभूषा, आभूषण, खाद्यसंस्कृती आणि धर्म, रीतिरिवाज, परंपरा हे सगळे का वेगळ्या पद्धतीने डिझाईन केले गेले आहेत, यामागचा हेतू काय आहे, त्याचं महत्व काय आहे हे आपल्याला या पुस्तकातून शिकायला मिळतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एक स्त्री म्हणून प्रत्येक स्त्री सोलो ट्रॅव्हलिंग करू शकते का, त्याच्याबद्दलची जर काही भीती असेल तर ती निघून जाते. त्याबद्दल एक वेगळा विश्वास प्रत्येक स्त्रीला या पुस्तकातून मिळू शकतो. हे पुस्तक कुणी वाचावं? प्रत्येक ती व्यक्ती ज्याला प्रवासाची आवड आहे किंवा ज्यांना प्रवास करायचा आहे त्यांनी हे पुस्तक वाचलंच पाहिजे. प्रत्येक ती स्त्री जिला कधीतरी एकटीने प्रवास करावासा वाटतो किंवा भविष्यात जिला सोलो ट्रॅव्हलिंग एक्सप्लोअर करायचं आहे तिने हे पुस्तक वाचलं पाहिजे. ज्यांना वेगवेगळे प्रदेश, लोक, खाद्यसंस्कृती, वेशभूषा, आभूषण, संस्कृती, साहित्य, धर्म, कला याबद्दल एक वेगळा दृष्टिकोन जाणून घ्यायचा आहे त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. ज्यांना जगभर प्रवास करायचा आहे त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. ज्यांना प्रवास वर्णन लिहायचं आहे त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. ज्यांना नवनवीन माहिती वाचायला आवडते त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. प्रत्येकाने आवर्जून एकदा तरी हे पुस्तक वाचलंच पाहिजे. मराठी साहित्यातील सर्वोत्तम असं हे प्रवास वर्णन आहे. या पुस्तकाला मी देते पाच पैकी पाच स्टार्स. जर तुम्हाला हे पुस्तक मागवायचं असेल तर या पुस्तकाची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. आशा आहे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, आजचं हे पुस्तक, रिकमेंडेशन आणि या पुस्तकाचा रिव्ह्यू आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.